गडहिंग्लज कारखान्याचे प्रकाश चव्हाण यांनी काल या ठिकाणी पत्रकार बस घेतली, परिषद आणि जनरल सभा विषय वाचन चालू केल्यापासून शिवाजीराव खोत आणि संचालकांनी या सहकार्याने दंगा चालू केला असं या ठिकाणी त्याचा उल्लेख केला. खरं वस्तू या ठिकाणी माझी त्या पत्रिका, विषय पत्रिका आहे, ती पत्रिका गडहिंग्लज तालुक्यातल्या 25,000 सभासदांना पाठवली आहे. खरं वास्तविक विषय 1 ते 8 आणि आयत्या वेळचा 9 असे 9 विषय वाचून दाखवायचे परतून खरं वास्तविक काही गरज असायचं कारण नाही. मुळात प्रकाश चव्हाण, तुला सभा गेल्या 30 वर्षात कशी चालवतात हेच मुळात माहिती नाही आणि त्याची तुला अक्कल नाही. तू फक्त एकतर स्वागत करत होतास पूर्वी आणि एकतर आभार मानत होतास, ह्याच्यामधलं तुला आजही काही त्यातलं माहिती नाही. विषय नंबर 1, मागील सभेचं प्रोसिडिंग वाचून कायम करणे. अरे ते प्रोसिडिंग विषय नंबर 4, डॉक्टर शापूरकरांनी 55 कोटी रुपयाचं कर्ज घेऊन काय केलं ह्याच्याबद्दलचे प्रश्न आम्हाला विचारायचे होते ना, ते प्रश्न तुम्ही आम्हाला विचारू दिले नाहीत. त्यासाठी माईक तुमच्याकडे आम्ही मागत होतो. माईक भाषण करायला आणि तुला ऐकायला मला काही गरज नाही आहे. उत्स्फूर्तपणे त्या ठिकाणी सभासद आले होते असे आदरणीय प्रकाश चव्हाण तू सांगितलास. हिंमत असेल, हिंमत असेल अनेकदा तुला सांगतो, तर तू किती लोकांच्या सह्या झाल्यात खऱ्या सभासदांच्या ते एकदा जाहीर कर, हिंमत असलास तर. 650 ते 700च्या वर एक सभासद त्या ठिकाणी हजर नव्हता. सगळे कामगार आणि काही संबंधित लोक, आतले कामगार, बिगर सभासद, हे सगळे बसून हुर्रे करून ती सभा तुम्ही संपवून घेतला. विषय नंबर 2, आर्थिक वर्षाचा काम करण्याचा अहवाल वाचून दाखवला तुम्ही जनतेसमोर. त्यामध्ये काय आम्हाला शंका असेल विचारायची तर तुम्ही विचारायला आम्हाला संधी दिली. मी प्रश्न विचारले 14, हा विषय वेगळा आहे, हा विषय वेगळा आहे. प्रकाश चव्हाण, तू समज करणार आहे यातलं, तू घे हिंमत असेल तर Kolhapur regional joint director Kolhapur बोलव तू आणि मी, आणि बोलव वार्ताहरना आणि पत्रिका घेऊन बस, तुझा हेड अकाउंटंटला घेऊन बस, हिंमत असेल प्रकाश चव्हाण. तुझं दिले बँकेला कर्ज, व्याज चालू असते रोज, आणि ते सभासद फेडत्यात, तू किंवा संचालक नवा, तुम्ही फेडत नाही ते. सभासद 25,000 त्या कारखान्याचा फेडतो, केडीसी बँकेतनं कर्ज मिळते. विषय नंबर 3, ताळेबंदा वर्षाअखेर वैधानिक लेखापरीक्षक कोल्हापूर. अरे हिंमत असेल तर आज सुद्धा दाखव मला वैधानिक लेखा परीक्षण या कारखान्याचा अहवाल स्वीकारतो म्हणून तू दिलाय याच्यात.
विषय नंबर 4, संचालक मंडळाने दोष दुरुस्त केलेला अहवाल स्वीकारणे. कुठं वाचून दाखवलास? तू विषय पत्रिका वाचून दाखवतोस आणि फसवतोस गोरगरीब तरुणासनी आणि खेड्यापाड्यातल्या सभासदासनी. प्रत्येक विषयाचं उत्तर देऊन प्रत्येक विषयाचं प्रश्नांच्या सभासदांच्याकडनं प्रश्न घ्यायला लागतो. प्रकाश चव्हाण, लक्षात ठेव. कुठलं सोयाबीन इकलो म्हणते तिथं चल जाऊया उद्या सकाळी, ये 7-12 घेऊन बसूया तू आणि मी. अरे खोटं बोलून दिशा गडहिंग्लज तालुक्यातल्या सभासदांना दिशाभूल करायला लागलाय, फसवायला लागलाय. किती कर्ज यावर्षी मंजूर केलं त्या जाहीर सभेत तुम्ही सांगायला पाहिजे होतं. सांगितलास किती कोटी कर्ज, कुठं आहे त्याचं अंदाजपत्रक? लेखापरीक्षणाची नेमणूक अंदाजपत्रक भांडवल उभारणी करता सुचवणाऱ्या विषय नंबर 6 कुठं प्रकाश चव्हाण तुला त्याचं मला सांगितलास? 35 कोटी कर्ज मंजूर झालंय, 35 कोटीचं तोडणी वडणी देणार, कामगारांचं एवढं देणार, त्याचं एवढं देणार, यांचं इतकं देणार, कारखान्याला इतका खर्च, काय लिहिलास, काय सांगितलास का? अरे 6 वर्षी मी आणि तू एका ताटात तू आणि मी जेवलोय, तुझ्यावर यायला लागलाय. आदरणीय सतीश पाटील म्हटला कामगार रस्ता चुकल्यात. अरे कामगार रस्ता चुकाय नाहीत, स्मशानाच्या रस्त्यानं गेले आणि 125 कामगार मेल्यात. कधी गेला संचालक म्हणून त्यांच्या घरात भेटायला? 700 कामगार आज रिटायर आहेत, कशी जेवाल्यात खायल्यात, त्यात तुमच्या संचालक 10-10 वर्षी तिथं आहे. कधी गेला कुठल्या कामगाराच्या दारात? शिवाजी खोत कारखान्यातलं काय माहिती नाही म्हणतोय. 5 वर्षी तिथेही मी संचालक केलं होतो, मी निवडून आलतो. असा कुठल्या पाठीमागच्या दाराने आलं नाही मी बी. आणि मला सांगतोस कारखान्यातलं कळत नाही शिवाजी खोताला. अरे सोड, अजूनही तुला माझं जाहीर आव्हान, कुठल्याही मिनिटाला ही पत्रिका घे, विषय पत्रिका, लई पाठीमागचं जाय नको. हातच्या कागणाला आरसा घेऊया. उद्या 11 वाजता तुझा हेड अकाउंटंट घेऊन बस आणि याच्यावर बस. आणि हिंमत असेल, लई जास्त आता या विषयावर बोलणार नाही, ही पत्रिका घे. या कारखान्याचं 35-40 कोटी कर्ज मंजूर करून घेतलास, त्याचं काय करणार आहेस हे गडहिंग्लज तालुक्यातल्या 25,000 सभासदांना कळलं पाहिजे. नको घे गडहिंग्लज कारखान्याचं आणि बस कधी बसणार आहेस? फक्त एका विषय पत्रिकेवर हिंमत असेल तर बस, माझ्या नादाला लागू नकोस.